नमस्कार. जीवन जगण्याची कला या लेखमालिकेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जीवनात विचारांचे महत्त्व आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे. विचारांच्या प्रभावामुळे आपले जीवन, आपले व्यक्तिमत्व घडत असतं, तर विचारांच्या अभावामुळे आपले जीवन बिघडत असतं. चांगले विचार असतील तर कठीण प्रसंगातही आपण स्थिर राहतो, पण जर विचारच नसतील तर सामान्य प्रसंगातही आपण डळमळून जातो. म्हणून जीवनात विचारांचे महत्त्व आपण समजून घेतले पाहिजे. आपल्याला जीवन जगताना उपयोगात येणारे विचार या लेखमालिकेच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यातील आज पहिले विचार पुष्प आहे, अतिरेक नको, समतोल हवा. कोणतीही गोष्ट, कोणतीही क्रिया अतिप्रमाणात करू नका. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या कितीही चांगल्या किंवा आवश्यक असल्या तरीही जर त्यांचा अतिरेक झाला तर त्या त्रासदायक ठरतात. पाणी आवश्यक आहे, पण ते अतिप्रमाणात पिण्यात आलं तर त्याचाही शरीरावर उलट परिणाम होतो. आहार शरीराला आवश्यक आहे, पण अतिप्रमाणात जेवण केलं तर काय त्रास होतो हे आपल्या प्रत्येकाला माहीत असेलच. झोप ही आवश्यक आहे, पण अति झोप घेऊ नये असेही सांगतात. व्यायाम शरीराला आवश्यक आहे, पण अतिप्रमाणात व्यायाम केलं तर त्याचा शरीरावरती त्रास होतो. अभ्यास करायचा आहे म्हणून अतिजागरण जर झालं तर थेट परीक्षेच्या वेळी चक्कर येणं, बेशुद्ध पडणे असे प्रकार घडताना आपण पाहतो. एकही सुट्टी न घेता सतत केलेलं काम, अतिजागरण, अतिझोप, अतिव्यायाम, अतिआहार अशी कोणतीही गोष्ट जीवनात अति झाली की त्याचा त्रास होतोच. म्हणून जीवन जगताना एक सरळ साधा नियम आपण बनवायला हवा, तो म्हणजे अतिरेक नको. जीवनात अतिरेक नको तर समतोल साधता आला पाहिजे. आपण गिटार किंवा वीणा या वाद्याचं उदाहरण बघितलं तर त्याला ज्या तारा जोडलेल्या असतात त्यामध्ये सुद्धा समतोल साधलेला असतो. जर त्या तारा सैल जोडल्या तर त्यातून संगीत निर्माण होत नाही आणि जर त्या तारा अति ताणल्या गेल्या तर त्या तुटण्याची शक्यता अधिक असते. म्हणून त्यामध्ये समतोल साधून त्या जोडलेल्या असतात व त्यातून सुंदर असं संगीत निर्माण होतं. जीवनात ही कोणतीही गोष्ट असो, जर त्याच्यात अतिरेक होऊ न देता समतोल साधता आला तर आपले जीवनही संगीतमय बनून जाईल. उदाहरणार्थ, झोप कमी घेतली तर त्रास होतो व अतिप्रमाणात झोप घेतली तरी आळस, सुस्ती वगैरे येणे अशा गोष्टी घडतात. म्हणून झोपेचं समतोल साधताना कमीत कमी 6 तास व जास्तीत जास्त 8 तास झोप घेणे योग्य. 6 ते 8 तास झोप योग्य असं ठरवून त्याच्यात आपण समतोल साधू शकतो. तसंच आहाराचं सुद्धा, जेवण वगैरे केलंच नाही किंवा कमी केलं तर चक्कर येणे, अशक्तपणा येणे अशा गोष्टी आपल्याला जाणवतात व अतिप्रमाणात जेवण केलं तर पोट दुखणे, जुलाब लागणे, पचन न होणे अशा समस्या उद्भवतात. अतिजागरणामुळे आरोग्यावर परिणाम होतो, तसेच मानसिक व शारीरिक आजार बळावतात. चिडचिडेपणा, चिंता, नैराश्य, ताण वाढणे अशा अनेक समस्या उद्भवतात. आणि कमी झोप घेतली तर त्याचेही दुष्परिणाम आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे. सांगण्याचं तात्पर्य काय की जीवनात अनेक गोष्टींमध्ये आपल्याला समतोल साधता आला पाहिजे. जीवनात कोणतीही गोष्टमध्ये अतिरेक जर झाला तर त्याचा दुष्परिणामच आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून जीवन जगण्याचं एक सूत्रच आपण बनवायला हवं. ते सूत्र म्हणजे अतिरेक नको, समतोल हवा. धन्यवाद.